shabdvede live. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ करतोय आमच्या कोल्हापूरच्याच राजकारणाच्या संदर्भात. कोल्हापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष muralidhar jadhav यांना पदावरून हकलण्यात आलेलं आहे किंवा बाजूला करण्यात आलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. कारण फक्त एवढंच आहे की शेतकरी संघटना अर्थात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी काल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची घेतलेली मातोश्रीवरची भेट आणि त्या भेटीनंतर एकंदर muralidhar jadhav यांनी केलेली वक्तव्य आणि त्या वक्तव्यानंतर त्यांना सरळ त्यांच्या पदावरूनच बाजूला करण्यात आलेलं आहे. इतकी मोठी कारवाई त्यांच्यावरती सरळ करण्यात आलेली आहे. गेली 19 वर्ष 20 वर्ष पक्षासाठी एकनिष्ठपणे काम करणाऱ्या अशा या कार्यकर्त्याला, पदाधिकारीला थेट पदावरून बाजूला केलं जातंय. आणि हे का केलं जातंय, याच्या पाठीमागे नेमकं मोठं काही राजकारण आहे का, की या कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची गणित या सगळ्यांवरती जोडलेली आहेत, हेच आपण आजच्या लाईव्हमध्ये पाहणार आहे. तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede live, मी आहे तुमच्या सगळ्यांचा लाडका अक्षय. मित्रांनो, सगळ्यात पहिला सुरुवातीला सांगतो, आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं प्रेम भरभरून वाढत जात आहे आणि त्यामुळे आपण 1000 सबस्क्रायबरचा टप्पा सुद्धा अगदीच मला वाटतं 1-2 दिवसात आपण पार करून देऊ. आणि त्याचबरोबर वॉच टाईम सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वाढते, कारण तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत आहेत, त्यामुळे असाच प्रेम देत राहा, चॅनल सबस्क्राईब करा, इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवत राहा. सगळ्यात महत्त्वाचा आजचा विषय आहे की muralidhar jadhav यांनी नेमकं वक्तव्य काय केलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांना थेट जिल्हाध्यक्ष पदावरूनच बाजूला किंवा हटवण्यात का आलं, किंवा त्या हातकणंगले विधानसभा मतदारसंघाची सगळी जबाबदारी दिलेली असताना सरळ बाजूला करणं, किंवा एका बाजूला muralidhar jadhav हे त्या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवतील असं वाटलं जात असताना त्यांना बाजूला का केलं, असे प्रश्न अनेकांच्या मनात पडले असतील. तर सुरुवातीला पार्श्वभूमी सांगतो, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघ असे दोन लोकसभा मतदारसंघ हे कोल्हापूर जिल्ह्याच्या अंतर्गत येतात. या दोनही मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार संजय मंडलिक साहेब हे खासदार आहेत, तर दुसरी बाजूला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील दादा माने हे खासदार सध्या आहेत. धैर्यशील मानेंनी मागच्या वेळेला राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते यांचा मोठ्या फरकानं किंवा घासाघाशीत म्हणू शकतो आपण पराभव केला होता आणि त्याच्यानंतर ते जिंकून आले होते. आणि आता पुन्हा 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी ते तयारी करताना दिसत आहेत. आणि नेहमीप्रमाणेच आधी 10 वर्ष खासदार राहिलेले शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे नेते अर्थात राजू शेट्टी पुन्हा एकदा तितक्याच ताकदीने तयारी करतायत आणि यंदा सुद्धा खासदारकी त्यांना लढवायची आहे आणि जिंकण्यासाठीचं ते त्यांचं प्लॅनिंग आखताना दिसत आहेत. या सगळ्या संदर्भामध्ये ते मुंबईला उद्धव ठाकरेंची भेट घेत आहेत असं अनेकांकडून म्हटलं जात होतं. मात्र त्यावेळेला ज्यावेळेला उद्धव ठाकरेंची भेट घेऊन खासदार म्हणजे माजी खासदार राजू शेट्टी बाहेर आले त्यावेळेला ते पत्रकारांशी बोलत असताना असं म्हणाले की कुठल्याही पद्धतीची राजकीय चर्चा करण्यासाठी मी उद्धव ठाकरेंना भेटलेलो नाही, तर मी फक्त आणि फक्त अदानींनी जे उद्योग समूह महाराष्ट्रात आणलेले आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि ते सगळे बंद व्हावेत याच्यासाठी मी एक आंदोलन उभं करतोय आणि त्याच्यासाठी मला उद्धव ठाकरेंचं सहकार्य हवं आहे आणि त्याच्यासाठीच मी त्यांची भेट घेतली. या वक्तव्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे या आपल्या कोल्हापूरमधले असणारे muralidhar jadhav यांनी सरळ माध्यमांसमोर असं सांगितलेलं होतं की एखाद्या लबाड लांडग्याप्रमाणे किंवा एखाद्या लबाड व्यक्तीप्रमाणे खासदार म्हणजे माजी खासदार राजू शेट्टी हे सातत्यानं भूमिका घेत असतात, ते कधीच खरं काही बोलत नाहीत, त्यांना फक्त आणि फक्त हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं तिकीट हवंय, मात्र उद्धव साहेबांनी त्यांना कुठल्याही पद्धतीनं तिकीट देऊ नये, एकतर मला द्यावं अन्यथा मलाही नाही दिलं तरी चालेल, मात्र माझ्या मतदारसंघातल्या सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकाला त्यांनी तिकीट देण्यासाठी प्रयत्न करावा, मात्र अशा व्यक्तीला तुम्ही देऊ नका. 2014 साली शिवसेनेच्या पाठिंब्यावरती खासदार राजू शेट्टी किंवा शिवसेनेच्या म्हणण्यापेक्षा आमच्या सर्वसामान्य शिवसैनिकांच्या प्रयत्नातून आम्ही गोळा केलेल्या वर्गणीतून यांना आम्ही खासदार केलं होतं. मात्र ज्या वेळेला युतीतून ते बाजूला झाली किंवा युती तुटली, पुढे विधानसभेच्या वेळेला गरज पडली त्यावेळेला शिवसेनेच्या बाजूने उभं राहण्याऐवजी भाजपच्या गोटात जाऊन बसणारे हेच राजू शेट्टी होते, अशा पद्धतीचं वक्तव्य हे मुरलीधर जाधवांनी केलं. आणि याच्यानंतर लगेचच 1-2 दिवसामध्येच पक्षाकडून इतकी मोठी कारवाई करण्यात आली की त्यांना थेट पदावरून बाजूला करण्यात आलं. आता या सगळ्यामध्ये नेमकं समीकरण काय असू शकतं, तर जेवढं माध्यमांवरून आपल्या सगळ्यांना ऐकता येतंय किंवा आम्हाला जितकं कळतंय त्याप्रमाणे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये राजू शेट्टींची ताकद ही बऱ्यापैकी आहे. शेतकरी वर्ग आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इथं त्यांची वोट बँक एक ठराविक प्रमाणात आहे. दुसऱ्या बाजूला धैर्यशील माने यांनी शिंदेच्या सोबत गेल्यामुळे आत्ताची शिवसेना अर्थात शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेल्यामुळे त्यांच्या बाबतीत थोडीशी निगेटिव्हिटी का असेना लोकांच्यात पसरलेली आपल्या सगळ्यांनाच पाहायला मिळते आणि मग त्यातून त्यांचं डॅमेज कुठं कंट्रोल होईल नाही होईल माहीत नाही, परंतु दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांसाठीचा काढलेला तो आक्रोश मोर्चा असू द्यात किंवा अशा पद्धतीचं एक संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी एक मोठा मोर्चा काढला होता आणि त्याच्यातून त्यांचं एक संघटन बांधणी होत सुरू होती माजी खासदार राजू शेट्टी यांची, आणि त्यातून एक चांगली इमेज ते बनवण्याचा प्रयत्न करतात. अर्थात एक ताकदीचा खासदारकीचा उमेदवार आपण धैर्यशील मानेंच्या विरोधात म्हणू शकतोय. मग आता ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून आहेत, त्यांना जर महाविकास आघाडी यांच्याकडून जर पाठबळ मिळालं तर नक्कीच हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून राजू शेट्टी यावेळेला सुद्धा समोर येऊ शकतात असं वाटतंय. आणि म्हणूनच की काय या सगळ्या चर्चा आणि या बैठका होत असणार आहेत आणि muralidhar jadhav यांना सुद्धा कदाचित हे कळलेलं असावं किंवा ही इतकं साधी गोष्ट आहे लक्षात येण्यासारखी आहे आणि त्यामुळेच त्यांनी त्याचा सरळ सरळ विरोधही केलेला होता. परंतु इतकं 15-20 वर्ष पदावरती असणाऱ्या, 15-20 वर्ष पक्षासाठी एकनिष्ठपणे काम करणाऱ्या एखाद्या पदाधिकाऱ्याला असं लगेच ताडकीपाड काढून टाकणं योग्य आहे का, तुम्हाला नेमकं मित्रांनो काय वाटतं, उद्धव ठाकरे गटाची ही भूमिका योग्य आहे का, किंवा मग मुरलीधर जाधवांचं वक्तव्य चुकीचं होतं का? राजू शेट्टींनी घेतलेली भेट खरंच राजकीय भूमिकेतून होती की मग फक्त आणि फक्त अदानींच्या विरोधात एखादं संघटन उभं करणं किंवा त्यांच्या विरोधात येणाऱ्या काळातल्या मोर्चाची बांधणी करणं हे होतं? तुम्हाला नेमकं काय वाटतं या सगळ्या प्रकरणाच्या बाबतीत? तुमची मतं कमेंट करून कळवायला आम्हाला विसरू नका. चॅनलवरती प्रेम देताय असंच प्रेम देत राहा आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत राहू. असंच प्रेम देत राहा. धन्यवाद.